महागौरी. श्वेते वृषे समारूढा श्वेतांबरधरा शुची महागौरी शुभम द्वंद्व महादेव प्रमोददा. अश्विन महिन्याच्या शुक्ल प्रतिपदेपासून सुरू होणाऱ्या नवरात्रात मा दुर्गेच्या 9 रूपांची उपासना केली जाते. त्या नवशक्तींच्या रूपापैकी आठवे स्वरूप म्हणजे महागौरी होय. देवीचे हे स्वरूप कुमारिकेप्रमाणे अल्लड, चंचल, नाचणारे, बागडणारे आहे. योगाग्निना तु या दग्धा पुनर्जाता हिमालयात कुंदेंदु शुभ्रवर्णाच महागौरी त्यतः स्मृतः. वरील देवीपुराणातील आख्यायिकेनुसार योगाग्नीने दुग्ध झालेली जी हिमालयापासून निर्माण झाली ती कुंद पुष्प, शंख, चंद्रासारखी शुभ्र धवल झालेली, यामुळे महागौरी नावाने ओळखली जाते. वृषभ म्हणजे बैल वाहन असलेल्या महागौरीच्या उजव्या हातात त्रिशूल व अभयमुद्रा तसेच डाव्या हातात डमरू व वरमुद्रा आहे. चेहरा शांत असलेल्या महागौरीच्या उपासनेने भक्तांचे सर्व किल्मिष दूर होतात, तसेच पूर्वसंचिताचे पाप नष्ट होते. पुढे पाप, संताप, दुःख, दैन्य येत नाही. भक्त अक्षय पुण्याचा अधिकारी होतो. अलौकिक सिद्धी प्राप्त होतात. महागौरीच्या आराधनेने सोमचक्र जागृत होते. अंबिका देवी पार्वतीच्या शरीरकोशातून प्रकट झाली अशी ही आख्यायिका आहे. हीच अंबिका देवी कौशिकी नावानेही प्रसिद्ध आहे. आपल्या पार्वती रूपात तिने भगवान शंकराला पतिरूपात प्राप्त करण्यासाठी कठोर तपस्या केली होती. गोस्वामी तुळशीदास यांच्या अनुसार तिने भगवान शंकराला पती करण्यासाठी कठोर संकल्प केला होता. जन्मकोटी लगी रगर हमारी, बर ओम शंभू नतरह ओम कुमारी. या कठोर तपस्येमुळे तिचे शरीर काळे पडले होते. तिच्या कठोर तपस्येवर प्रसन्न होऊन भगवान शंकराने तिला गंगेच्या पवित्र पाण्याने आंघोळ घातल्यावर ती अत्यंत गोरी दिसू लागली. तेव्हापासून तिला महागौरी या नावाने संबोधले जाते. देवी महागौरीचे स्मरण, पूजा भक्तांसाठी सर्वाधिक कल्याणकारी आहे. आपण नेहमी तिचे ध्यान केले पाहिजे. तिच्या कृपेमुळे अलौकिक सिद्धी प्राप्त होते. महागौरी भक्तांचे संकट अवश्य दूर करते. तिच्या उपासनेमुळे अशक्य कार्य शक्य होते. तिला शरण जाण्यासाठी आपण अधिक प्रयत्न केला पाहिजे.
देवी महागौरीचा महिमा पुराणात वर्णिला आहे. महागौरी स्तोत्रपाठ. सर्व संकटहर्त्री त्वहि धन ऐश्वर्य प्रदायनी ज्ञानदा चतुर्वेदमयी महागौरी प्रणमाभ्यहम. सुखशांतिदात्री धनधान्य प्रदीयनी डमरुवाद्यप्रिया अद्या महागौरी प्रणमाभ्यहम. त्रैलोक्यमंगलत्वहि तापत्रय हरिणीं वददं चैतन्यमयी महागौरी प्रणमाम्यहम्.